नमस्कार, Tuhi re majha mitva ह्या सिरियलचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. आजच्या भागामध्ये आज आपण पाहत आहोत, इथे अर्णवच्या विरोधात काहीतरी लोकांनी मोर्चा आणलेला असतो. काही मीडियाचे लोकही असतात. त्यांचं असं म्हणणं असतं की स्त्रियांवरती अत्याचार होत आहे, ह्या कंपनीतल्या स्त्रिया ह्या सेफ नाही, कंपनीमध्ये सात्विक कलेक्शनकडे महिलांसाठी सुरक्षा अशी नाही स्थिर. हे ऐकल्यानंतर इथे सगळेजण टेन्शनमध्ये असतात. अर्णवला मामा फोन करून सांगू लागतात की इथे मीडियाचे काही लोक आले आणि काही महिला मोर्चा घेऊन आलेल्या आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की शलाका केसबाबत जे काही घडलं ते तुझ्यामुळे घडलेलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तर तू आत्ताच्या आत्ता इथे खूप गोंधळ घालून ठेवला आहे ह्या मीडियाच्या काही लोकांनी. इथे मामा काय बोलताय, अर्णव काय ऐकतोय, काही त्याला नीटसं ऐकायलाही येत नसतं. पण मामांनी आता एक सांगितलं आहे, लवकरात लवकर घरी पोच. तर घरी गेल्यानंतरच आता अर्णवला समजणार तिकडे काय चालू आहे. तर तो घाई गडबडीत आता तिकडनं ईश्वरीला सांगतो की आपल्या घरी काहीतरी गडबड चालू आहे, तर आपल्याला लगेच घरी बोलवलं आहे. ऑफिसच्या बाहेर पण गडबड चालू आहे मीडियाची, घराच्या बाहेर पण चालू आहे. आता हा काय सगळा प्रकार आहे तिकडे जाऊनच कळेल. तर इकडे मीडियाचे लोक अर्णव शिर्के हाय हाय अशा नाऱ्यांमध्ये त्याच्या विरोधात मोठमोठ्याने ओरडत असतात. आता इकडे मात्र अर्णव आणि ईश्वरी घाई गडबडीत लगबगीत घरी आलेले असतात. आल्यानंतर ते घरासमोर पाहू लागतात, खूप मोठा मोर्चा उभा आहे. त्यातच ना ऑफिसमध्ये पण जास्त गडबड वाढली आहे. अर्णवला तिकडेही बोलवलं जातं आहे. तर अर्णव काहीच समजू शकत नाही की हा सगळा प्रकार घडतोय तरी काय, कशाबद्दल आहे तेही कळेना. आता ऑफिसला जावा की घरी जावा असाही प्रश्न त्याच्यापुढे उभा राहतो. तो पहिले घरी जातो, घरी काय चालले ते पाहायला हवं. तर तो निघालेला असतो घरी जाण्यासाठी. इकडे सगळे मीडिया खूप प्रश्न विचारत असते घरच्यांना की अर्णव शिर्के कुठे आहे, कंपनीतल्या एका बाईचं खून कसं झाला आहे, त्याच्या खुनामागीचा जो काही कारणीभूत कारण आहे ती सात्विक कलेक्शनचे अर्णव राज शिर्के आहे का, अशा इतक्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं द्यावं तरी काय घरच्यांना काही समजेना. ईश्वरी अर्णव तिकडे पोहोचलेले असतात आणि इकडे पोहोचल्यानंतर खूप सारी मीडिया त्यांना दिसू लागते. मीडिया आता इतकी गोळा का झाली आहे, अर्णव त्यांच्यासमोर जाऊन त्यांना विचारू लागतो. तर मीडियातले काही लोक सांगू लागतात की शलाका नावाची बाई तुमच्या कंपनीत कामाला होती, ती असुरक्षित होती, त्याच्यामुळेच तिचा खून झाला, तिचा इतका निर्दयी पद्धतीने खून झाला, ती बॅगेत कितीतरी महिन्यांनी सापडली. तुमच्या कंपनीतल्या बायकांना अजिबात तुम्ही सुरक्षितता दिलेली नाही आहे बहुतेक, असं म्हणणं सगळ्या मीडियाचं असतं. तर त्यांच्यासमोर इथे ईश्वरी म्हणते की जे तुम्ही काय बोलताय ते सगळं खोटं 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 आहे, माझ्या नवऱ्याच्या कंपनीत असं काहीही घडलेलं नाही. आणि त्याचे पुरावे आता मीडियातले काही मंडळी मागत असतात. अर्णवला काही काही बाई प्रश्न विचारून विचारून मीडियाने हैराण परेशान केलेलं असतं. त्याला आता कुणाकुणाच्या प्रश्नांना काय काय उत्तर द्यावा हे सुद्धा सुचत नसतं. तो गडबडून गोंधळून गेलेला असतो. एवढ्या सगळ्या गोंधळामध्ये आता इथे ईश्वरी हुशारी दाखवते. ईश्वरी लगेचच जाऊन इकडे फोन करू लागते ऑफिसमध्ये त्यांच्या PAला आणि त्यांना सांगू लागते की आपल्या ऑफिसची जी नियमावली आहे ती आणि आपल्या ऑफिसमधल्या महिला यांना लवकरात लवकर घरी पाठवा, कारण इकडे मीडियाने खूप गोंधळ घातला आहे आणि त्याच्यासाठी आता त्या महिला आपल्याला इथे हव्या आहेत असं सांगितल्यानंतर तो म्हणतो हो मी लगेचच ऑफिसची काही कागदपत्र जी त्या मागितली ईश्वरीन ती आणि त्या महिला यांना लवकरात लवकर घरी पाठवतो. पुन्हा एकदा ती आश्रमातही फोन करते की अर्णव शिर्केंच्या मदतीसाठी तुम्हाला आता इथे यावं लागेल, दरवेळेला ते तुम्हाला खूप मदत करत असतात. हो हो हो, लगेचच तेही यायला तयार होतात. इकडे मात्र राकेशने चांगली संधी गाठलेली आहे. सगळं घर बाहेर मीडियाला तोंड देते आणि हा तोंड घालतोय इकडे अर्णव आणि ईश्वरीच्या रूममध्ये. हँड ग्लोव्ज घातलेले असतात. आता त्याची उचापती सुरू झालेली असतात खोलीभोवती. इकडे अर्णव मीडियातल्या लोकांवरती चिडत असतो की तुम्ही जे काही आरोप लावताय ते मला अजिबात मान्य नाही, अर्धवट माहिती मिळवून तुम्ही माझ्यावर आरोप कसा काय लावू शकतात. तर मीडियातले लोक म्हणतात की तुम्हीच त्या बाईला मारल्याचा असा आरोपही आलेला आहे, ते खरं आहे का, काहीही काय बोलताय असं आता इथे तो बोलू लागतो. आता इथे काही बायका आता आपल्या अर्णवच्या विरोधामध्ये खूपच वाईट वाईट बोलत असतात. ईश्वरी त्यांच्यासमोर जाते आणि ती सांगू लागते की आमच्या ऑफिसमधल्या महिलांना आणि सगळ्या स्टाफला खूपच जास्त सुरक्षा आमच्याकडे दिलेली असते, तर त्याचे पुरावे काय असाही आता मीडियाने प्रश्न केलेला असतो. इकडे राकेश मात्र धूमधडाक्यात सगळ्या खोलीभोवती गोंधळ घालून ठेवतोय. त्याला काही करून तो मोबाईल मिळवायचा आहे. जर तो मोबाईल ईश्वरी आणि अर्णवच्या हाती लागला, सगळ्यात मोठा पुरावा त्याच्या विरोधात त्यांच्या हातात असणार आहे, तर तो मोबाईल त्याला मिळवायचा आहे. त्यासाठी तो पूर्ण घरात धुमाकूळ घालत असतो मोबाईल शोधण्यासाठी. त्याच्याकडे शेवटची संधी आहे. तर इथे मीडियाने गराडा घातलेला असतो अर्णव आणि त्यांच्या फॅमिलीभोवती. तर ईश्वरी त्या सगळ्यांना आता तोंड देऊ करत असते की तुम्ही जे काही अर्धवट बातमी घेऊन आलात त्याच्यात तुम्ही इतका मोठा आरोप आमच्या सरांवरती लावताय तर तो चुकीचा आहे. तर मीडियाला आता इथे ईश्वरी फोड करून सांगू लागते, आमच्या इथल्या महिलांना खूप छान सुरक्षता दिलेली जाते, ती जर गरोदर असली तर तिला 1 वर्ष भर पगारी रजा दिली जाते, मासिक पाळीतही 3 दिवस त्यांना सुट्टी दिली जाते, तीही पगाराची. आता ही सगळी माहिती तिने महिलांबद्दल सांगितल्यानंतर तर असं काय करता तुम्ही याच्याबाबत आता कोण सांगेल खरं आहे की खोटं आहे. तर ईश्वरी म्हणते आमच्या स्टाफ मेंबर्स इथे आलेले आहेत, तुम्ही त्यांच्याशी पण बोलू शकता आणि आमच्या ऑफिसची नियमावली तुम्ही पाहू शकता, 6 वाजेनंतर लेडीज आमच्या इथे काम करत नाही आणि त्यांना घरी पोहोचवण्याची सुविधासुद्धा फ्रीमध्ये कंपनीकडनं केली जाते. इथे मात्र राकेशचा संताप होत असतो. पूर्ण रूम त्याने पाहिलेली असते, त्याला कुठेही फाईलही मिळालेली नाही आणि शलाकाचा मोबाईलही मिळाले नाही आणि ठेवला तर कुठे ठेवला असेल आता असाही प्रश्न त्याला पडलेला आहे. तो खूप जीव काढून सगळीकडे शोधाशोध करत असतो. त्याला काही केलं तो मोबाईल आणि ती फाईल मिळेना म्हणून त्याचा संताप होत असतो. आणि शेवटची संधी त्याने इतके प्रयत्न मिळवले होते करण्यासाठी ती हातातून निसटून चालली हे त्याच्या लक्षात येतं आणि आपण लवकरच पकडले जाऊ ही भीती पण त्याला आता सतावत आहे. इकडे मात्र मीडियातल्या लोकांशी ईश्वरी ज्यावेळेला बोलते त्यावेळेला मीडिया आता थोडी शांत होते, कारण तिने जी माहिती सांगितली ती खूपच महिलांसाठी लाभकारक होती. हे सगळं कळल्यानंतर मीडियातल्या काही मंडळी शांत बसतात, पण त्यात महिला मोर्चावाल्या बायकांमधले एक मुख्य बाई ही हाताला काळं घेऊन निघालेली असते अर्णवच्या दिशेने. सगळेजण घाबरलेले असतात. अर्णवच्या चेहऱ्याला ती बाई काळा लावायला आता कुणालाही ऐकना झालेली असते आणि ती निघालेली असते थेट अर्णवच्या चेहऱ्याकडे हात घेऊन आणि सरळ सरळ ती बाई येते. हे पाहिल्यानंतर ईश्वरीचा मात्र संताप होत असतो. ती त्या बाईला मग हाताला धरते आणि तिचा हात बाजूला धुडकवून ती सांगू लागते की हिंमत कशी झाली तुमची माझ्या नवऱ्यासमोर हा असला मूर्खपणा करण्याची, तुमची लायकी तरी आहे का? या शब्दात ती आता बोलू लागते की हे बघा, तुम्हाला वाटतं ना माझ्या नवऱ्याने चुकी केली आहे तर ती सिद्ध करा, त्याच्या अगोदर तुम्ही असा आरोप नाही लावू शकत. आणि माझ्या नवऱ्याला तुम्ही हे काळं वगैरे तोंडाला फासण्याचा प्रयत्न जो करताय ना तो अत्यंत चुकीचा आहे. त्यांनी महिलांसाठी नेहमीच पुढाकार घेऊन त्यांची सुरक्षता दिलेली आहे. त्यांना कसल्या प्रकारचा त्रास होऊ नये, त्या सुरक्षित राहाव्या, ह्या सगळ्या गोष्टीची काळजी माझा नवरा नेहमी घेत असतो. आणि तुमच्यासारख्या व्यक्ती अशा जर वागायला लागल्या तर कसं चालेल? तुम्हीही प्रतिष्ठित आहात, मलाही माहिती आहे आणि माझा नवराही प्रतिष्ठित व्यक्ती आहे. तो स्टाफ मेंबर्सला खूप जीव लावतो. त्यातली एक स्टाफ मेंबर म्हणू लागते की अर्णव सर आम्हाला बहिणीप्रमाणे सगळं सांभाळून घेतात, आम्हाला हव्या त्या सगळ्या सुविधा ते पुरवतात. आणि त्यातच ना अर्णव हा अनाथ लोकांसाठीही खूप मदत करतो, कारण तो स्वतः एक अनाथ आहे. त्यांनी ती जिंदगी अनुभवली आहे, ती कुणाला अनुभवायला लागू नये हा त्याचा प्रयत्न असतो, म्हणून तो नेहमीच सगळ्यांना मदत करत असतो. ही सगळी माहिती इत्थंभूत कागदपत्रांसकट आता इथे ईश्वरीने सिद्ध केलेली असते मीडियासमोर. आणि मीडियातल्या काही लोकांना ती आता खडकावून विचारत असते की तुम्हाला काय वाटतं, अर्धवट माहिती घेऊन याल आणि कोणालाही आरोपाच्या पिंजऱ्यात तुम्ही उभं कराल, एवढं सोपं वाटतं का तुम्हाला? तुम्ही तुमचं जॉब करताय हे मला माहिती आहे, पण तो जॉब चुकीच्या पद्धतीने करू नका.
तुमचं काम आहे आवाज उठवणं, न्याय मिळवून देणं एखाद्या व्यक्तीला. आणि राहिला विषय शलाकाताईचा, ती माझी चांगली मैत्रीण होती आणि तिचा नवरा हा तिला खूप त्रास द्यायचा, म्हणून ती मुंबईला पळून आलेली होती. तिचा नवराही पळून गेलेला होता. तिला फसवून तिचं धन दौलत घर विकून तिची सगळी आयुष्यभराची कमाई घेऊन तो आलेला होता. आणि एके दिवशी कळलं की मला तिने मेसेज केला की मी माझ्या नवऱ्यासोबत चाललेली आहे, तो मला घ्यायला आला आहे, तो सुधारला आहे. आणि त्याच्यानंतर तिचा आणि माझा काही कॉन्टॅक्टच नाही. आणि आत्ता कळलं आहे की एवढ्या दिवसांनी की ती ह्या जगातच नाही आहे. आणि त्या बाईबद्दल मला इतकी माहिती होती, त्याच्यामुळेच मी ठोकपणे सांगू शकते की माझ्या कंपनीत काहीही असं वाईट घडलेलं नाही आणि त्यांनी सगळ्यांनी खूप चांगली तिला मदत केलेली होती. आता तिच्याबाबत जी घटना घडली ती तिच्या नवऱ्यामुळे घडलेली आहे, याच्यात अर्णव राज शिर्के यांचा काहीही हात नाही आहे. असं सगळं काही इथे ईश्वरी शांतपणे सिद्ध करून व्यवस्थित मीडियाला माहिती पुरवते आणि मीडियातली जी काही प्रश्न, जी काही चलबिचल होती आता ती थांबलेली असते. आता इथे फक्त आणि फक्त एकच आवाज येत असतो, तो म्हणजे ईश्वरीचा. ईश्वरीला एक मीडियातला व्यक्ती आणखी काहीतरी उद्धटपणे प्रश्न विचारू लागतो. त्या व्यक्तीलाही ती सांगू लागते की तुम्हाला ज्या व्यक्तीने चुकीची माहिती दिली आणि पोपटासारखे तुम्ही इथे बोलायला आलात ना, तर तुम्हाला मी सांगते, पूर्ण माहिती जमा करायची, मगच एखाद्यावरती आरोप लावायचा आणि सिद्ध करता येत असेल तरच त्या व्यक्तीशी ह्या आरोपाबद्दल बोलायला यायचं. आणि राहिला विषय, तुम्हाला ज्या व्यक्तीने ही तुम्हाला चुकीची माहिती दिली आणि इथे येण्यासाठी प्रवृत्त केलं, त्या व्यक्तीला मी वचन देते स्वतःला की मी त्या व्यक्तीला शोधून काढेल, मीडियासमोर त्याचा चेहरा खरा काय आहे तो फाडून दाखवेल, असं ईश्वरी सगळ्यांना बोलते. सगळेजण शांतपणे तिचं बोलणं ऐकून घेत असतात आणि सात्विक फॅशनमध्ये किती लेडीजला मान आहे, किती सन्मान आहे, किती काळजी घेतली जातं, हे सगळं काही सिद्ध होतं. आणि मीडियातले काही लोक आता मान खाली घालून ईश्वरीसमोर उभे असते आणि ईश्वरी त्या लोकांना आता सरळ सरळ सांगू लागते की इथून पुढे कुठले आरोप बिनबुडाचे कुणावर करायचे नाही आणि आत्तापर्यंत जे झालं ते झालं, असं म्हणत मीडियाला चोख उत्तर इथे अर्णवच्या बाजूने ईश्वरी देते. आणि ईश्वरीच्या बोलण्यावरती सगळेजण आता इथे शांत झालेले असतात. अर्णवची जी काही बाजू असते ती सगळ्यांसमोर एकदम क्लिअर झालेली असते की तो किती प्रेमळ आहे, अनाथ लोकांना कशी मदत करतो, घरच्यांची कशी काळजी घेतो आणि कंपनीतल्या लेडीजला बहिणीप्रमाणे मानून त्यांची पण सगळी काळजी घेतली जाते. हे सगळं ऐकल्यानंतर त्याच्याबद्दल सगळ्यांच्या मनात रिस्पेक्ट वाढतो, सगळ्यांच्या मनात त्याच्याबद्दल मान वाढतो.
आणि हे सगळं पाहून आजीच्या जीवात जीव येतो की खरंच माझ्या नातसुनेमुळे आज इथे अर्णवची बाजू सगळ्यांना कळली, त्याच्यावर आलेलं संकट टळलं. आणि कंपनीतल्या काही महिलाही समोर येतात आणि त्याही मीडियासमोर बोलू लागतात की आमच्यावरती कधीही अन्याय झालेला नाही, जितकी काही नियमावली आहे ती आमच्यासाठी आहे, आमच्या प्रोटेक्शनची काळजी इथे स्वतः आमचे सर घेतात, 6 वाजेनंतर आम्हाला ऑफिसमध्ये राहू देत नाही, घरपर्यंत सोडायला गाडी येते. हे सगळं काही ऐकल्यानंतर मीडियातली काही माणसं आता इथे अर्णवची माफी मागू लागतात की माफ करा, आम्ही तुमच्यावरती असे आरोप लावले आणि आमच्यामुळे तुम्हाला त्रास झाला. ह्या गोष्टीवरती इथे ईश्वरी म्हणू लागते, आता तो व्यक्ती कोण आहे हे मला माहिती आहे आणि तुम्हालाही माहिती आहे ज्याने ही खोटी बातमी पसरवली, पण त्या व्यक्तीला आता मी लवकरात लवकर शोधून काढणार, सगळ्यांसमोर उभं करणार आणि त्या व्यक्तीला मी स्वतः माझ्या हाताने शिक्षा करणार की नाही हे तुम्ही पाहतच राहा. चला तर मग चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटूया.